नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेपूची भाजी. शेपूची भाजी म्हटल्यानंतर लगेच तोंड वाकडं होतं, माझ्याही मुलींचं होतं, पण मी महिन्यातून एकदा तरी शेपूची भाजी त्यांना खायलाच घालते. शेपूच्या भाजीचा वास येतो, खाल्ल्यानंतर त्याचे ढेकर येतात आणि म्हणूनच आपण भाजी खायचा कंटाळा करतो. पण तुम्हाला माहिती आहे का, शेपूच्या भाजीमध्ये भरपूर विटामिन आहे आणि कॅल्शियम आहे. आणि याच विटामिनमुळे काय होतं माहिती आहे, आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक क्षमता वाढते. कॅल्शियम पण आहे, कॅल्शियममुळे आपली हाडे मजबूत राहतात. त्याचबरोबर आपल्या रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यासाठी सुद्धा शेपूच्या भाजीचा खूप फायदा होतो. म्हणून मला तरी वाटतं महिन्यातून एकदा तरी आपण सगळ्यांनी शेपूची भाजी ही खाल्लीच पाहिजे. आणि शेपूची भाजी खाण्यासाठी आपण ती वेगवेगळ्या प्रकारे केली पाहिजे, म्हणजे कसं आपणही आवडीने खातो आणि आपल्या घरातली मंडळीसुद्धा आवडीने खातात. ही शेपूची भाजी मी कापण्या अगोदर चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. अगोदर जर धुतली तर त्यामधले जीवनसत्व नष्ट होत नाही आणि भाजी कापून झाल्यानंतर आपण जर धुतली तर त्यातले सगळे जीवनसत्व नष्ट होतात. म्हणून नेहमी पालेभाजी म्हणजे पालक किंवा शेपू कापण्या अगोदर चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही भाजी माझी बारीक बारीक कापून झाली आहे, तर भाजी बनवायला घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये दोन चमचे मी तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं. नंतर यामध्ये एक अर्धा चमचा जिरे घातले आहे. मी पालेभाजीमध्ये मोहरी घालत नाही, फक्त जिरेच घालते. जिरे चांगलं फुलून द्यायचं आणि नंतर यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या आहे. लसूण ठेचल्यामुळे भाजीला छान असा स्वाद येतो. कापून घालण्यापेक्षा कधीतरी तुम्ही ठेचून घालून बघा, बघा तुम्हाला भाजी किती छान लागेल. आता हा लसूण थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. लसूण परतून झाल्यानंतर यामध्ये मी सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक बारीक कापून घातल्या आहे. येथे तुम्ही मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटूनसुद्धा घालू शकता, पण आता इथे मी कापूनच घातली आहे. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही जेवढं तिखट खाता त्यानुसार कमी जास्त इथे करू शकता. मिरचीसुद्धा या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. आता ह्यामध्ये मी थोडीशी मुगाची डाळ घातली आहे. मुगाची डाळ पंधरा ते वीस मिनटं मी भिजत ठेवली होती, अगदी मूठभर आहे. जर तुम्ही कोणत्याही भाजीमध्ये मुगाची डाळ किंवा शेंगदाण्याचा कूट घातला तर भाजीला चव खूप छान लागते. आणि आता ही सुकी भाजी आहे तर कसं मुगाची डाळ ही भाजीबरोबर पटकन शिजते सुद्धा. मुगाची डाळ एक मिनिटभर चांगली तेलामध्ये परतून घेतली. आता यामध्ये आपण जी शेपूची भाजी कापून ठेवली ती यामध्ये घालून घेतली. शेपूची भाजी घालून झाल्यानंतर तेलामध्ये आपल्याला चांगली ही परतून घ्यायची आहे.
आपल्या जेवणामध्ये नेहमी एक तरी पालेभाजी असायलाच पाहिजे, म्हणजे आठवड्यातून एकदा तरी आपण ही पालेभाजी खाल्लीच पाहिजे. त्यामध्ये तुम्ही मेथी, पालक, शेपू, कांदा कोणतीही खाऊ शकता. आपल्या शरीरासाठी खूपच चांगली असते. आता ही आपण तेलामध्ये चांगली परतून घेतली आहे. कोणत्याही पालेभाजीला अगोदर मीठ घालायचं नाही. थोडीशी परतल्यानंतर त्याची क्वांटिटी कमी होती. आपण जेव्हा शिजायला घालतो तेव्हा त्याची क्वांटिटी आपल्याला खूप जास्त वाटते आणि त्यानुसार आपण मीठ घालतो आणि मग काय होतं की मीठ हे जास्त होतं आणि भाजी आपली खारट लागते. म्हणून कधी पण पालेभाजी थोडा वेळ परतल्यानंतर यामध्ये मीठ घालायचं. मीठ आपण चवीनुसार घालायचं, थोडंसं घालायचं, नाहीतर भाजी खारट होते. मीठ घालून चांगलं परतून घ्यायचं. आणि ही भाजी शिजवताना आपण यामध्ये पाणी घालणार नाहीये आणि झाकणसुद्धा ठेवणार नाहीये. न झाकण ठेवता आपण ही भाजी शिजवायची म्हणजे आपल्या भाजीचा रंग अजिबात काळा होत नाही. तर अशा पद्धतीने ही भाजी एकदम पाच मिनिटातच शिजते. भाजी आपली मस्तपैकी तयार झाली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा भाजी करून बघा, नक्की तुम्हाला ती आवडेल. आणि महिन्यातून एकदा तरी शेपूची भाजी जरूर खा, आपल्या शरीरासाठी खूपच चांगली आहे. तर आजची ही शेपूची भाजी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.